माझे नाव नामदेव रोहिदास येळवे, मी एक माजी सैनिक आहे आणि भारतीय जवान किसान पार्टीकडनं मी आज उमेदवारी धुळे लोकसभाकडनं अ, फॉर्म दाखल केलेला आहे. अ, अशी नौबत या सैनिकला का आली? कारण की आमच्या भारत देशामध्ये गेल्या साठ वर्षापासून काँग्रेसचं राज राज्य होतं, गेल्या दहा वर्षापासून बी जे पीचं राज्य आहे, परंतु भ्रष्टाचार एवढा माजलेला आहे, जे आम्ही देशाच्या सरहद्दवरती जी सुरक्षा केली ती अंदरुनी सुरक्षासुद्धा तेवढी गरजेची आहे. कारण की आमचा देशाचा नौजवान हा बेरोजगार झालेला आहे, आर्थिक परिस्थिती एकदम डिगावलेली आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही म्हणून ते गळफासा घेत आहे. म्हणून आम्ही शेतकरीच्या विकासासाठी कामं करू आणि जे कर्मचारी नोकरीला लागलेले आहेत, कुणाला जातीच्या दाखलापासून तर कुणाला वैधतापासून त्यांना वंचित केलं जातं, त्यांना पेन्शन योजना ही बंद केलेली आहे. माजी सैनिकांना पेन्शन योजना बंद केलेली आहे. वन रँक वन पेन्शन योजना ही लागू झाली नाही दोन हजार सोळापासून. आणि म्हणून आज आम्ही शेतकरी आणि सैनिक लोक मूळ या देशाचे मालक असून या रस्त्यावरती आम्ही आलेलो आहेत. लोकांना आम्ही पंच्याहत्तर शहात्तर वर्षापर्यंत सत्ता दिली, परंतु त्या लोकांनी कामं एवढे व्यवस्थित केले नाही आणि भारत देश हा सक्षम घडवण्यासाठी ते कामयाब नाही झा झाले ते. म्हणून आम्हाला अ, देशाची सुरक्षा करत असताना आम्हाला शेतकऱ्यांची सुरक्षा, सैनिकांची सुरक्षा, आम्हाला बेरोजगारांना नोकरी द्यायची आहे आणि एक सक्षम भारतची निर्मिती करायची आहे. म्हणून आम्ही उमेदवारी करत आहोत धुळे लोकसभाकडनं आणि हे आम्ही लोकांना गवाही देतो. आमचं चिन्ह अ, गिफ्ट पॅकेट, अ, भेटवस्तू हे चिन्ह आहे आमचं आणि पूर्ण भारतामध्ये आम्ही अ, पाचशे त्रेचाळीस जागा लढत आहोत आणि येणाऱ्या विधानसभामध्ये सुद्धा आम्ही लढणार आहोत, अशी आम्ही जनतेला गवाही देतो आणि सक्षम भारत बनवण्याचा आम्ही निर्धार घेतो.